ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत यवतमाळमध्ये जिल्हास्तरीय समृद्धी मिनी सरस प्रदर्शनीला सुरुवात झाली आहे. यवतमाळचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी या प्रदर्शनीचे उद्घाटन केले. यवतमाळातील समता मैदानात भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनीमध्ये ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांनी खाद्यपदार्थ, मसाले, ग्रामीण कलाकुसर आणि इतर उत्पादनांचे स्टॉल लावले आहे. छोट्या मोठ्या उद्योग व्यवसायातून आपल्या भागासह राज्य तसेच देशाची गरज ओळखून राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ भगिनींनी घ्यावा, असे आवाहन पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी यावेळी केले. या प्रदर्शनीमध्ये सहभागी झालेल्या भगिनींनी आपल्या प्रतिक्रिया या व्यक्त केल्या.
तर त्याच्यासाठी आम्ही इथं आलेले आहोत. खाद्यपदार्थ, स्टेशनरी हे सर्व सामान इथं विक्री होणार आहे. महिलांनी गावगाव खेडेपाड्याच्या महिला इथं येत आहेत प्रदर्शनीसाठी. तर त्यांचे त्यांना खूप मेहनतीनं बनवलेलं सामान आहे, ते इथं खरेदी होणार आहे.
मी वाणेगाववरून आली, मुळावा प्रभागातली आहे.
कोस्टल ग्राउंडमध्ये हा कार्यक्रम आहे आणि यवतमाळकरांनी हे कार्यक्रममध्ये आमच्या गरीब गरजू महिला उमेदच्या गरीब गरजू महिला उमेदचे इथं स्टॉल लावलेले आहे.
हं, हं. हां, हां. हां, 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 हां.
स्वतः हाताने बनवलेले खाद्यपदार्थ आहेत. त्या आमच्या कार्यक्रमाला त्यांनी प्रतिसाद द्यावा ही विनंती.
ग्रामीण भागातून जे खाद्यपदार्थ वस्तू लावलेल्या काय वड्या, पापड, कुरवड्या अशा जे वस्तू आहेत ना, तर हे ग्रामीण भागातच बनवल्या जातात.
हो, हो.
शहरी भागामध्ये हे भेटत नाही त्यांना.
बरोबर आहे, बरोबर.
यांना याची खूप आवड असते.
आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही खूप दुरून आलो आणि मेहनत खूप केलेली आहे.
हां, हां, हां.
तर मेहनतीनं खूप करून आणलेलं आहे. महिलांना खूप उत्सुकता आहे की आपला माल विक्री व्हावं आणि आम्ही जे माल आणलेला आहे ते शहरी भागामध्ये मिळत नाही, खेडोपाडीच मिळते. तर त्यांनी उत्सुकतेनं घ्यावं, असं खरेदी करा.